नमस्कार, ayurveda for ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. दूध हे आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक असे असते आणि दुधामधील पोषक तत्वांमुळे आपले आरोग्य हे वाढत असते. परंतु हेच दूध जर आपण अशा काही पदार्थांच्या कॉम्बिनेशन बरोबर खाल्ले किंवा त्या पदार्थांसोबत खाल्ले तर त्याचा आपल्या शरीरावर वाईट परिणाम असा होत असतो. आपले शरीर हे विविध आजारांना बळी असे पडत असते. तर आज आपण बघणार आहोत की दुधाबरोबर कोणते पदार्थ खाऊ नयेत आणि असे पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्या शरीरावर कोणते दुष्परिणाम होतात, आपल्याला कोणते आजार होण्याची शक्यताही जास्त असते. त्यापूर्वी ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आयुर्वेद शास्त्रामध्ये विरुद्धान्नाचे वर्णन केलेले आहे, म्हणजे दोन विविध गुणधर्म असलेले पदार्थ एकत्रित खाल्ल्यास आपल्या शरीरावर त्याचा वाईट असा परिणाम होत असतो, शरीर हे आजारांना बळी पडत असते. विरुद्धान्न एकत्रित खाणे याचा अर्थ अगदी एकत्र मिश्रित करून खाणेच असा नाही होत. जेव्हा दोन वेगवेगळ्या गुणधर्म असणारे पदार्थ आपण सोबत खातो किंवा एकत्र करून खातो किंवा एका पदार्थानंतर लगेच दुसरा पदार्थ खातो, हे देखील विरुद्धान्नामध्ये मोडते. मग असं जेव्हा विरुद्धान्न आपण वारंवार घेत असतो त्यावेळेला आपल्या शरीरावर वाईट परिणाम असा होत असतो. असे अनेक पदार्थ आहेत की जे विरुद्धान्नामध्ये मोडतात, पण आज आपण दुधाबरोबर कोणते पदार्थ विरुद्ध आहेत याविषयीच बघणार आहोत. विरुद्धान्न काय आहे याविषयीचा डिटेल व्हिडिओ मी आधी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आयुर्वेद शास्त्रामध्ये दुधाबरोबर फळ खाणे हे वर्ज्य सांगितलेले आहे, विरुद्ध असे सांगितलेले आहे. दुधाबरोबर कोणतेही फळ खाणे यामुळे शरीरातील जे दोष आहे, त्रिदोष आहेत, वातदोष, पित्तदोष आणि कफदोष यांचं जे बॅलन्स आहे हे बिघडते आणि परिणामी हे दोष वाढतात आणि आपल्याला त्या त्या दोषांचे आजार हे होऊ शकतात. पण असे केव्हा होते, जेव्हा असे पदार्थ आपण वारंवार आपल्या आहारामध्ये घेतो. कधीतरी चेंज म्हणून आपण जर असे पदार्थ घेत असू तर आपल्याला त्याचा परिणाम, वाईट परिणाम असा आपल्या शरीरावर होणार नाही. परंतु आपल्या आहारात जर जेव्हा वारंवार असे पदार्थ घेण्यात येतात त्यावेळेलाच आपल्याला अशा प्रकारचे आजार हे होऊ शकतात, ज्यामध्ये दुधाबरोबर आपण फळ खाणे हे एक आहे. आजकाल आपण मिल्कशेक, फ्रूट सॅलेड किंवा केळीचे शिकरण हे देखील आपण वारंवार घेतो. यामध्ये मिल्कशेक आणि फ्रूट सॅलेड हे लोकांचा खाण्याकडे जास्त कल असतो. बाराही महिने हे असे पदार्थ उपलब्ध आहेत आणि हे पदार्थ व्यक्ती वारंवार खात असल्यामुळे व्यक्तींना कफाचे आजार किंवा पित्ताचे आजार हे होण्याची शक्यता जास्त आहे, ज्यामध्ये विविध त्वचारोग देखील येतात. जेव्हा गाजर, काकडी, मुळा याबरोबर दूध खाल्ले जाते त्यावेळेला देखील हे विरुद्ध अन्न असे ठरते. आपण कोशिंबीर बनवताना हे पदार्थ एकत्र बनव करत असतो. दूध म्हणजे डायरेक्ट दूध जरी नाही टाकलं तरी आपण दुधाच्या पदार्थापैकी दही या कोशिंबिरीमध्ये टाकत असतो. दूध किंवा दुधाच्या पदार्थाबरोबर गाजर, काकडी, मुळा हे पदार्थ एकत्र खाणे विरुद्ध असे आहे. दूध आणि मीठ हे एकत्र खाणे हे विरुद्ध असे आहे. दुधामध्ये आपण डायरेक्ट मीठ जरी टाकत नसलो तरीसुद्धा आपण खारट पदार्थ दुधाबरोबर घेत असतो, जसे की चिवडा, पोळी किंवा चिप्स, भजी, खाकरा, शेव किंवा भाकरी हे आपण दुधाबरोबर घेत असतो. एकतर भाकरी किंवा पोळी आपण दुधात कुस्करून देखील घेत असतो किंवा दूध वेगळं घेऊन हे पदार्थ, खारट पदार्थ आपण घेत असतो. किंवा चिवडा, चिप्स असे पदार्थ खाऊन लगेचच जर दूध घेतले हे देखील विरुद्ध असे आहे. दूध किंवा दुधाच्या पदार्थाबरोबर मांसाहार करणे म्हणजेच दुधासोबत किंवा दह्यासोबत चिकन, मासे, अंडी किंवा मटण खाणे हे विरुद्ध असे ठरते. बऱ्याचशा डिशेसमध्ये जसे पंजाबी डिशेस आहे किंवा फ्राईड चिकन करताना चिकनसोबत दह्याला मॅरिनेट करून ठेवतात, तर हे अगदी विरुद्ध अन्न असे आहे. तसेच मांसाहार केल्यानंतर म्हणजे चिकन, मटण, मासे किंवा अंडी खाल्ल्यानंतर जर दुधाचे पदार्थ खात असू, बऱ्याच वेळा आपण स्वीट डिश म्हणून खीर, बासुंदी किंवा आईस्क्रीम हे पदार्थ घेत असतो, परंतु जर नॉनव्हेजनंतर असे पदार्थ घेत असू तर हे विरुद्ध असे ठरते. दूध किंवा दुधाच्या पदार्थाबरोबर उडीद डाळ किंवा मूग डाळ खाणे हे देखील विरुद्ध असे ठरते. आपण खात असलेला सगळ्यांच्या आवडीचा असा पदार्थ दहीवडे हा देखील विरुद्धान्नामध्ये मोडतो. दहीवड्यामधील वडे हे उडदाच्या डाळीपासून बनवलेले असतात आणि ते दह्यामध्ये मुरत असे ठेवले जातात, तर दहीवडे हे विरुद्ध अन्नामध्ये मोडते आणि वारंवार जर आपण दहीवडे खात असू तर आपण नक्कीच आजाराला बळी पडू शकतो.
दूध आणि मध एकत्र खाणे हे देखील विरुद्ध आहे. तसेच दूध आणि आंबट पदार्थ एकत्र खाणे हे देखील विरुद्ध अन्नामध्ये मोडते. जर आपण इडली, डोसा, उत्तप्पा किंवा आंबवून केलेले कोणतेही पदार्थ खाल्ले असेल आणि त्यानंतर जर लगेच दूध घेत असू किंवा त्यासोबत जर दूध घेत असू तर हे विरुद्ध आहार आहे आणि आपल्या शरीरासाठी अतिशय दुष्परिणाम करणारे हे घटक आहेत. दुधासोबत मोड आलेले कडधान्य खाणे हे देखील विरुद्ध आहारामध्ये मोडते. मोड आलेले कडधान्याची उसळ खाल्लेली आहे किंवा मोड आलेले कडधान्य आपण नुसतेच खाल्लेले आहे आणि त्यानंतर जर दूध घेत असू तर हे देखील विरुद्ध असे ठरते. दुधासह हिरव्या पालेभाज्या ज्यामध्ये पालक, मेथी, आंबटचुका ह्या जर पालेभाज्या आपण दुधासह घेत असू तर हे देखील विरुद्ध असे आहे. जेवणामध्ये जर आपल्या ह्या पालेभाज्या असतील आणि आपण दूध जेवणामध्ये घेतलं तर हे विरुद्ध अन्नामध्ये मोडते. किंवा दूध भाकरी, दूध पोळी हे देखील विरुद्ध अन्नामध्ये मोडते, कारण पोळी आणि भाकरीमध्ये मीठ हे असतं आणि दूध आणि मीठ हे विरुद्ध अन्न असे आहे. तसेच दुधाबरोबर आपण पाव, ब्रेड, खाकरा किंवा खारी हे जरी खात असेल तरीसुद्धा हे विरुद्ध अन्न असे, कारण या सर्व पदार्थामध्ये मिठाचा समावेश होतो आणि दूध आणि मीठ हे एकत्र खाणे वर्ज्य आहे. दुधाबरोबर बटाटा, रताळी आणि मुळा हे देखील विरुद्ध असे ठरते. बऱ्याच वेळा बटाट्याची खीर केली जाते किंवा बटाटा उकडून त्यामध्ये दूध टाकून घेतलं जाते किंवा रताळा उकडून त्यामध्ये दूध हे टाकलं जाते, परंतु हे विरुद्ध अन्न असे आहे. दुधाबरोबर गूळ घेणे हे देखील विरुद्ध असा आहार आहे. आपण गुळाचा चहा जेव्हा घेत असतो त्यावेळेला तो कोरा चहा घेणे अपेक्षित आहे, परंतु जर त्या गुळाच्या चहामध्ये आपण दूध टाकत असू तर हे विरुद्ध असे ठरते. दूध हे आपल्या शरीरासाठी अतिशय पोषक तत्व देणारा असा पदार्थ आहे. याचबरोबर पालेभाज्या, फळे किंवा सॅलड हे पदार्थ देखील आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक असे असतात आणि शरीरासाठी पोषक तत्वे देणारेच आहे. परंतु हे पदार्थ जेव्हा दुधाबरोबर आपण एकत्रित घेत एकत्रितपणे घेत असतो त्यावेळेला ते शरीरासाठी हानिकारक असेच ठरतात. आपल्या शरीरातील त्रिदोष म्हणजे वातदोष, पित्तदोष आणि कफदोष यांचं इम्बॅलन्स ते घडवून आणतात आणि हे जर पदार्थ आपण वारंवार खात असू तर आपण आजारांना बळी हे पडू शकतो. अशा प्रकारे जर दुधासोबत जे वर्ज्य पदार्थ सांगितले आहेत ते पदार्थ जर आपल्या आहारात आपण वारंवार घेत असू तर आपल्याला कोणत्या प्रकारचे आजार हे होऊ शकतात हे बघूया.
दुधाबरोबर वर्ज्य असलेले, विरुद्ध असलेले हे पदार्थ जर आपल्या आहारात वारंवार घेत असू तर आपल्या शरीरातील त्रिदोष बिघडतात आणि जे जे दोष वाढलेला आहे त्या दोषाचे आजार आपल्याला हे होऊ शकतात. म्हणजे जर शरीरातील कफदोष वाढलेला असेल तर आपल्याला कफदोषाचे आजार हे होऊ शकतात आणि जर आपल्या शरीरामध्ये पित्तदोष वाढला तर आपल्याला पित्ताचे आजार हे होऊ शकतात. त्यामुळे त्रिदोषांपैकी जो दोष वाढेल त्या प्रकारचे आजार आपल्याला होऊ शकतात. तसेच दुधाबरोबर हे पदार्थ जर खाल्ले तर शरीरामध्ये रक्तदुष्टीही होत असते, म्हणजेच शरीरातील रक्त हे दुष्ट म्हणजे दूषित व्हायला लागते आणि ज्या वेळेला शरीरातील रक्त हे दूषित होते त्यावेळेला विविध रक्ताचे आजार देखील होतात. यामध्ये त्वचा रोगांचा देखील समावेश आहे, जसे सोरियासिस, पांढरे कोड होणे, शरीराला खाज येणे, पित्त उठणे असे विविध प्रकारचे त्वचा रोग देखील यामध्ये समाविष्ट होतात. दुधाबरोबर हे पदार्थ वारंवार घेतल्यास आपल्याला ॲनेमिया, डायबिटीज, बी पी वाढणे तसेच नपुंसकता हे आजार देखील आपल्याला होऊ शकतात. दुधाबरोबर विरुद्ध पदार्थ खाल्ल्यास आपल्याला पोटाचे विविध आजार जसे पोट दुखणे, पोटात मुरडा येणे किंवा अपचन, मूळव्याध, भगंदर, फिशर हे देखील आजार होऊ शकतात. तसेच स्त्रियांमध्ये पाळीविषयी समस्या, पी सी ओ डी, वंध्यत्व असे आजार हे होऊ शकतात. गर्भवती स्त्रियांनी जर दुधाबरोबर जे वर्ज्य पदार्थ आहेत, जे विरुद्ध पदार्थ आहे, हे पदार्थ जर वारंवार खाल्ले तर गर्भाला देखील हे आजार होऊ शकतात. ह्या सगळ्या आजारांमध्ये त्वचा विकारांचा समावेश जास्त होतो. ज्या वेळेला विरुद्ध पदार्थ आपण वारंवार घेत असतो त्यावेळेला त्वचा विकार हे झालेले आढळतात, ज्यामध्ये पांढरे कोड, सोरियासिस हे आजार जास्त झालेले आढळतात. तर अशा प्रकारे आपण दुधाबरोबर जर हे पदार्थ खाण्याचे टाळले तर आपण बऱ्याच आजारांपासून लांब राहू शकतो. त्यामुळे आजपासूनच कटाक्षाने दुधाबरोबर हे पदार्थ खाण्याचे टाळावे किंवा हे पदार्थ खाल्ल्यानंतर लगेचच दूध पिणे टाळावे. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. ऑनलाईन कन्सल्ट जर माझ्याशी करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमधील माहितीवरून माझ्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.